नमस्कार, <clears throat> जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आजचा एक व्हिडिओ लाजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार राजनजी साळवी साहेब यांच्या समर्थनार्थ आम्ही आपल्या समोर येत आहे. गणपती 1.5 दिवसाचे गणपती विसर्जन झालेत, 5 दिवसाचे गणपती विसर्जन झालेत, 7 दिवसाचे काही लोक 9 दिवसांनी विसर्जन करतायत, 11 दिवसाचे गणपती 1, 2, 4 दिवसानंतर विसर्जन होणार आहेत. <clears throat> काही लोकांना आता आपल्याला विसर्जित करण्याची खरंच गरज आहे. ज्या बाळासाहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रातून एकमेव जिल्हा प्रमुख म्हणून निष्ठावंत आमदार राजनजी साळवी साहेब यांचा गुणगौरव केला, त्या माझ्या युगपुरुषाच्या नजरेत चूक तर नाही ना झाली? काहीतरी बघितलं असेल ना त्या माझ्या युगपुरुषाने, मातोश्रीमध्ये बसलेल्या त्या विठ्ठलाने काहीतरी वेगळं, काहीतरी वेगळ्या जिद्द, त्याच्यामध्ये आत्मविश्वास त्या माणसामध्ये बघितलं असेल ना. उगाचच 288 विधानसभा मतदारसंघातून आमदार राजन साळवी यांचा एक उत्कृष्ट जिल्हा प्रमुख म्हणून गुण गौरव दस्तूर खुद्द वंदनीय बाळासाहेब ठाकरे करतात. याचा अर्थ काय? याचा अर्थ त्यांनी त्या माणसाचा संपूर्णतः अभ्यास केलेला आहे. बाळासाहेबांची नजर कधीच चुकीची होऊ शकत नाही. बाळासाहेबांचा कुठलाच निर्णय चुकीचा होऊ शकत नाही, कारण अत्यंत कुशाग्र आणि निर्णय क्षमता असणारे बाळासाहेब ठाकरे होते. उगाच का त्यांनी आपल्या बोटातील देवाऱ्यातील हिरा राजन साळवींना दिला? Because of Rajan Salvi ह्या व्यक्तीला बाळासाहेब ठाकरेंनी पूर्णतः ओळखलं होतं. आजपर्यंत असं का नाही घडलं? एवढे मातोश्रीचे जवळचे आमदार होते, पण त्यांना असा गुणगौरव किंवा ही भेट वस्तू दस्तूरखुद्द बाळासाहेब ठाकरेंनी दिलेली मी तर ऐकवलेली नाही किंवा माझ्या ऐकिवात सुद्धा नाही. विद्यार्थी दशेपासून हा व्यक्ती कधीच कुठल्या कोणाच्या आमिषाला बळी न पडलेला, म्हणजे नगराध्यक्ष असल्यापासून ते आजपर्यंत 3 टर्मचा आमदार असलेपर्यंत लोक तर मी बोलत नाही, काही ठिकाणी पैसे घेऊन थांबले होते या आमच्या आमदाराची निष्ठा विकत घेण्यासाठी. पण हा आमचा आमदार मातोश्रीला, बाळासाहेब ठाकरेंना, पक्षप्रमुखांना सोडतोय तो कुठला? कारण ह्याच्याकडे ओ तपो प्रोत निष्ठा भरलेली आहे, ठासून, अगदी ठासून निष्ठा भरलेली आहे. त्या माणसाच्या अंगी निष्ठा ठासून भरलेली आहे, ओसंडून वाहते त्या माणसाची निष्ठा. आज राधापूर लांजा साखरपा विधानसभा मतदार क्षेत्रातील काही बेगडी प्रेम करणारी लोक सुद्धा वळवळ करायला लागलेत परत. तिथे आता समाजाचं राजकारण चालू आहे जोरात. कुणबी समाज, मराठा समाज, अमुक समाज, तमुक समाज. पण मला एवढं विश्वासाने सांगायचं आहे की आमदार राजन साळवीने कधीही कुठल्या कार्यकर्त्याला त्यांच्याकडे काम घेऊन गेल्यानंतर विचारलेलं नाही की तू कुठल्या समाजाचा आहे, तू कुणबी समाजाचा आहेस तरच काम होईल, तू मराठा समाजाचा आहे तरच काम होईल, अन्य समाजाचा असेल तर काम होणार नाही, असं कधीच त्यांनी केलेलं नाही. मी हे का बोलतोय पोटतिडकेने माहिती आहे, कारण आज जे काही चाललंय ते मातोश्रीला सुद्धा त्रास होणार कृत्य आपल्या राधापूर लांजा मतदारसंघात चालू आहे, हे थांबलं पाहिजे. आज तिथे पैशाने मागच्या व्हिडिओमध्ये मुलाखतीमध्ये सुद्धा आमचे आमदार साहेब सुद्धा म्हणाले, राजन साळवी साहेब, जवळजवळ 250 कोटी म्हणजे <clears throat> जिल्हा नियोजन समितीतले 300 कोटीतले 250 कोटी तर नुसत्या राधापूर विधानसभा मतदार क्षेत्रात टाकलेले आहेत. म्हणजे लांजा साखरपा बाजूलाच राहिलंय, नुसतं राधापूर. बरं, रत्नागिरी जिल्हा नियोजन समिती आली याच्यामध्ये, म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यात फक्त राधापूर मतदार क्षेत्र का, तर तिथं बाळासाहेबांचा मातोश्रीचा निष्ठावंत शिवसैनिक बसलेला आहे, हा ढाण्यावाघ तिथे बसला आहे आणि त्याला काही करून त्याला नामोहरम करायचं, त्याला चित करायचं आहे, त्याला पराभूत करायचंय. आणि ही काही बांडगुळांनी त्यांच्या मनाशी खूणगाठ बांधलेली आहे. काही लोक गेलेत त्याच 250 कोटीमध्ये विकले गेलेत, भरकटले, निष्ठा खाल्ली, विष्ठा खाल्ली त्यांनी आपली. पण जी लोक आज शिवसेनेसोबत आहेत 35-40 वर्ष, मान्य करतो, आम्ही सुद्धा आहोत, तुम्ही सुद्धा आहात, तुम्ही जास्त काम केले शिवसेना पक्ष संघटनेसाठी समजा कोकणामध्ये, ही वेळ नाही भांडण करायची. भांडण करण्यासाठी आपल्याकडे भरपूर वेळ पडलेला आहे.
पण एकच सांगतो, जे आज तळागाळात संपूर्ण राजापूर, लांजा, साखरपा हे संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात, महाराष्ट्रात जे राजन साळवीचं जे नाव आहे ना, निष्ठावंत शिवसैनिक आमदार म्हणून कोणाचं नाही. कारण आमच्याकडे तुमच्या सुद्धा काही गुंडले आहेत, पण आपल्या ते काढायचं नाही. आणि तुम्हाला सांगतो की आमदार राजन साळवी हा कोणाच्या धमकीला सुद्धा घाबरत नाही, तो कोणाच्या धमकीला भीक पण घालत नाही. आणि सर्व समावेशक सामान्य कार्यकर्त्यांचा आमदार म्हणून एक नंबरचा आमदार आहे आमदार राजन साळवी. संपूर्ण कोकणातील जनता आमदार राजन साळवीच्या पाठीशी आहे. कारण कळतंय तुमच्या भूलथापा, तुम्ही पेपरवरती फक्त अमुक गावाला 10 लाख दिले किंवा निधी मिळाला नाही, लेटरवर अमुक पास काम झालं, तमुक पास काम केलं, त्याचे वर्क ऑर्डर नाही. आणि कोणाला तुम्ही मूर्ख बनवताय? आज 2 महिन्यानंतर 3 महिन्यानंतर निवडणुका लागताय. आज सगळे जे काय म्हणजे काय म्हणतात त्याला आपण, GR वगैरे काढायचे किंवा वर्क ऑर्डर काढायचे, सगळं बंद आहे. हा, सगळी विकास कामाचे कामच बंद आहेत. हा, मग हे कुठले चाललेत? ह्या गावात 5 लाख दिले, त्या वाडीला 2 लाख दिले, त्या ह्याला 10 लाख दिले, हे असं चालू आहे. हे पैसे कुठले? तेच जिल्हा नियोजन समितीचे पैसे खिरापतीसाठी वाटायचे का? आता आमदार राजन साळवी पडला पाहिजे, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा, अमुक वाडीला 10 लाख दिलेले आहेत. हा, याचा अर्थ आमदार राजन साळवी काम करत नाहीत, आमदार राजन साळवीच्या माध्यमातून विकास कामं होत नाहीत. आणि त्याच्यात आमचे काही बेगडी मातोश्रीवरती प्रेम करणारे आहेत त्याच्यामध्ये. हा, आता परत भेटीगाठी चालू आहेत. पण एवढंच सांगतो, तुम्हाला ओळखत सुद्धा नाही कोण राजापूर लांजा साखरपा मतदारसंघात. जेवढी नाळ मतदारांशी, सामान्य माणसांशी आमदार राजन साळवीची जेवढी जोडलेली आहे ना, तेवढी आपली नाही. कुणी सुद्धा उठावं आणि आरोप करावं एवढा तर तो आमचा आमदार शंड नाही. जो माणूस अणुऊर्जा प्रकल्पाच्या आंदोलनाच्या वेळी स्टेजवर जाऊन माजी केंद्रीय मंत्र्याला ठासकावू शकतो, हा तो आमचा आमदार आहे. त्यामुळे तो शंड नाही, वेळेला तो सुद्धा आक्रमक गुंड होऊ शकतो. त्यामुळे काही गोष्टी ज्या काय चालल्या आहेत कोकणात त्या थांबल्या पाहिजेत. आपण एक आहोत. आज मातोश्री आपली अडचणीत आहे, आपला पक्ष अडचणीत आहे, आणि अशा वेळी जर तुम्ही हे समाजाचं जर राजकारण करत असाल तर चूक आहे, चूक आहे. छत्रपती शिवरायांनी जसं स्वराज्य रयतेचं राज्य निर्माण केलं होतं, तसंच हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन युतीचं सरकार, शिवशाहीचं सरकार स्थापन केलं होतं. आणि ह्या वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस तुम्ही स्मरून सांगतोय की त्यांच्या आत्म्यास दुःख पोचेल अशी कुठलीच गोष्ट आपण करता कामा नये. जर आपण खरंच मातोश्रीवरती प्रेम करत असू, जर आपण खरंच हाडामासाचे शिवसैनिक असू, तर ही वेळ आपल्याला एक दिलाने काम करण्याची आहे. कारण आपला पक्ष आज अडचणीत आहे, आपली मातोश्री आज अडचणीत आहे, आपल्या विठ्ठलाला आज त्रास होतोय, आपला पक्षप्रमुखांना एक टॉप फायचा मुख्यमंत्री म्हणून गुणगौरव झालेला असताना सुद्धा या लोकांमुळे पायउतार व्हावं लागलंय, ते आपल्या पक्षप्रमुखांना सुद्धा खूप त्रास होतोय. त्यामुळे माझी सगळ्यांना कळकळीची आणि विनम्र विनंती आहे की 2024च्या इलेक्शनला, निवडणुकीला आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून पक्ष प्रमुख जो उमेदवार देतील त्या उमेदवाराच्या पाठीशी 100% ठामपणे निष्ठेने उभं राहायचं आहे. आणि राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदार क्षेत्रावरती जो आपला भगवा आहे, ज्या आपल्या सेना भवनावरती जो भगवा फडकतोय तो भगवा या मतदारसंघात फडकत ठेवायचा आहे आणि आपण विजयी गुलाल उधळायचा आहे. इथेच मी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.